जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाहिजेतो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. एक अत्यंत सुंदर असा मनाचा श्लोक आपण बघितला. यामध्ये जे भक्तिपंथ सांगितलेला आहे, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, हाच भक्तिपंथ उजागर करणारा श्रीमद भगवद्गीतेतील बारावा अध्याय भक्तियोग. या भक्तियोगावर सार्थ ज्ञानेश्वरी अर्थात आपली बा भावार्थ दीपिका माऊली ज्ञानोबारायांनी जे टीका केलेली आहे श्रीमद भगवद्गीतेवर, त्या टीकेमध्ये सुद्धा जो भक्तिपंथ सांगितलेला आहे, जो भक्ती संप्रदाय सांगितलेला आहे, आज त्याची आवश्यकता समाजाला सर्वात जास्त आहे. नैतिकतेच्या दृष्टिकोनातून, सर्व दृष्टिकोनातून, नैतिक सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून, सर्व दृष्टिकोनातून हा भक्ती संप्रदाय हा सर्वतोपरी सर्वश्रेष्ठ आहे. नाथ संप्रदायाचे संत गोरक्षनाथ असोत, संत कबीर असोत किंवा माऊली ज्ञानोबाराय असोत, जगद्गुरु तुकोबाराय असोत, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावेविन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजेविन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ह्या कलियुगामध्ये जिथे सर्वच मार्गांचा लोप झालेला आहे, योग असो, यज्ञ असो, विधी असो, व्रत असो, वैकल्य असो, उपासना कांड असो, ह्या सर्व मार्गांच्या वर सर्वतोपरी असा कुठला मार्ग माऊली ज्ञानोबाराय, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव काय सांगतायत, तर तो भक्तियोग सांगतायत. माझं आजचं बोलणं तुम्हाला कदाचित प्रवचनासारखं वाटत असेल, पण हेच यथार्थ ज्ञान आहे भारतातल्या, खास करून महाराष्ट्रातल्या ह्या भक्ती संप्रदायाचं. हा जो भक्ती संप्रदाय जो सर्वत्र भिनलेला आहे, हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातूनही जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मी छाती ठोकपणे सांगत असतो की कुठलाही वारकरी, म्हणजे मी शेकडो मुसलमान वारकरी संप्रदायामध्ये बघितलेत, कीर्तनकार बघितलेत, जलाल महाराज सय्यद म्हणू नका, हरिभक्तपरायण ताजुद्दीन महाराज म्हणू नका, पार शेख मोहम्मद त्यांच्यापासून शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद, शेख मोहम्मदांपासून ते ताजुद्दीन महाराजांपर्यंत. पण मी कधीच कुठला वारकरी हा कन्व्हर्ट झालेला किंवा याने इस्लाम स्वीकारलेला बघितला नाही. कारण काय आहे, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सुटू नये.
हा जो विश्वास आहे, हा जो दृढ विश्वास आहे, हा जो भक्ती संप्रदाय तुम्हाला देतो, यामुळे काय टिकतं हो? यामुळे टिकतं तुमचा धर्म, तुमची संस्कृती, तुमचा वारसा आणि पर्यायाने हा धर्म, संस्कृती, परंपरा टिकल्याने पर्यायाने तुमचा देश टिकतो. हा देश म्हणजे काय आहे? जसं मी श्री भगवान परशुराम जयंतीच्या भाषणामध्ये मी बोललो होतो की देश म्हणजे केवळ देशातली लोक नव्हे, तर ती त्या देशाची संस्कृती. आज आपण जेव्हा प्रतिज्ञा आपण जेव्हा करतो तेव्हा काय असते आपली प्रतिज्ञा? भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझं प्रेम आहे, माझ्या देशातल्या परंपरा, संस्कृती आणि परंपरांचा मला अभिमान आहे, त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी आली पाहिजे, याच्यासाठी मी प्रयत्न करेल. ह्या हा शब्द का तिथे नमूद केला गेला? कारण की ही जी परंपरा आहे ही परंपराच आपल्या देशाचं वैशिष्ट्य दर्शवते. डोळे बंद करून जेव्हा मी भारत म्हणतो, हिंदुस्थान म्हणतो, तेव्हा माझ्या डोळ्यापुढे काय येतं? तुमच्या डोळ्यापुढे काही येत असेल, पण मी माझ्या डोळ्यापुढे काय येतं? माझ्या डोळ्यापुढे तिरंगा येतो आणि तिरंग्याच्या आजूबाजूला मला एकदम एखादी भरतनाट्यम करतानाची, एखादी कुचिपुडी करतानाची, एखादी नर्तकी जे आपल्या भारताच्या सांस्कृतिक धरोहरीचं प्रदर्शन करते. मला वाद्य दिसतात, तंतुवाद्य म्हणू नका, चर्मवाद्य म्हणू नका, जे आपल्या देशामध्ये बनलेले आहेत, जे सांस्कृतिक धरोहर संगीताची आपल्या देशाला आहे, मला ते दिसतं. मला दिसते हिरवीगार शेती, मला दिसतो इथला शेतकरी, मला तो शेतकरी सुद्धा भारतीय पारंपरिक पोशाखातला दिसतो. मला साऊथ इंडियन जेवण दिसतं, मला दाक्षिणात्य दाक्षिणात्य लोक दिसतात, मला राजस्थानी लोक दिसतात, मला महाराष्ट्राचा पेहराव दिसतो, त्याची वेशभूषा दिसते, ती विविधता दिसते, त्या विविधतेतली एकता दिसते. अष्टलक्ष्मी तिथली लोक, अष्टलक्ष्मी म्हणजे ज्याला आपण सेवन सिस्टर्स इंग्रजी म्हणतात त्याला अष्टलक्ष्मी, मिझोरम असो, त्रिपुरा असो, असम असो, या सगळ्या तिथले लोक, तिथलं कल्चर, तिथली संस्कृती दिसते. जेव्हाही भारत आपण असा शब्द वापरतो त्या अनुषंगाने आपल्याला हे सगळं काही दिसतं, आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं. ही आपली सांस्कृतिक धरोहर आहे. या देशाला संपवायचं असेल तर या देशाची सांस्कृतिक धरोहर संपवा. हा बीज मंत्र आहे आपल्या देशाला संपवण्याची इच्छा मनात बाळगणाऱ्या लोकांचा. मग ते कम्युनिस्ट आयडिओलॉजी असो, ते कट्टरपंथ इस्लामिस्ट आयडिओलॉजी असो जी पाकिस्तानकडून स्पॉन्सर केल्या जाते किंवा इतर देशांकडून स्पॉन्सर केल्या जाते, किंवा ते पाश्चिमात्य संस्कृतीचा प्रभाव आपल्या देशावर पाडण्यासाठी इतर काही लोकांकडून, इतर काही ज्यांना आपला देश तोडायचा, ज्यांना महासत्ता म्हणून आपला देश उदयास येऊ द्यायचा नाही, अशा जे काही वर्ल्ड ऑर्डर असेल किंवा जेही काही असेल त्या विषयात मला नाही जायचं आहे. त्या लोकांकडून सर्वात आधी आपल्या देशाचा कणा म्हणजे या देशाची संस्कृती तोडण्याचा प्रयत्न केला जातो. आणि ही संस्कृती जर का टिकवायची असेल, अबाधित ठेवायची असेल, तर ह्या संस्कृतीला जो भरभक्कम आधार आहे तो आधार जो अध्यात्माचा आहे आणि अध्यात्मातही त्यातल्या जो भक्ती संप्रदायाचा आहे त्याला तो आधार देणं फार आवश्यक आहे, गरजेचं आहे.
नैतिकतेचं जे प्रचंड पतन झालेलं आहे त्यामध्ये जे ह्या पुण्यासारख्या घटना घडतात अपघाताच्या, त्यामध्ये हे नाईट लाईफ, हे नाईट कल्चर जे बाहेर येते, तरुण तरुणींच्या डोक्यामध्ये जी हवा शिरलेली आहे पाश्चिमात्यांच्या अंधाधुंदी अंधाधुंद अनुकरणाचं, त्याला कुठंतरी आपण कसं थांबवू शकतो? तर शालेय जीवनामध्ये, शालेय जीवनात त्यांच्या शिक्षणामध्ये अकॅडमिक्स सोबत एक आध्यात्मिक, एक सांस्कृतिक ज्ञान, धर्मशिक्षणाची आवश्यकता, ज्याच्यावर मी खूप आधी बोललो होतो, त्याच्या त्या व्हिडिओला सर्वात कमी व्ह्यूज आहेत. मी नेहमी सांगत असतो माझे की धर्मशिक्षणाची आवश्यकता राष्ट्रीय शिक्षणामध्ये, राष्ट्रीय शिक्षणाचं आपल्याला परत त्याचं पुनरुज्जीवन करावं लागेल. राष्ट्रीय शिक्षणाचे आपल्या आपल्या राष्ट्रीय शिक्षणामध्ये बदल घडवून आणावे लागतील आणि त्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्न करत असताना मनाचे श्लोक असोत किंवा भगवद्गीता असोत किंवा काही श्लोक असोत वेगवेगळ्या धर्मग्रंथात, श्रुती आणि स्मृतींमधले, त्यांचा अंतर्भाव शालेय अभ्यासक्रमात करण्याचा शासनाचा एक स्तुत्य उपक्रम मी ऐकला. त्याला किती सत्य आहे, त्यामध्ये काय काय इन्क्लूड केलेलं आहे, किंवा कारण की ह्या ज्या बातम्या आजकाल येत आहेत त्याच्यावर आपण पटकन व्हिडिओ बनवतो आणि नंतर समजते ती बातमीच फेक होती. चांगले चांगले न्यूज चॅनल सुद्धा अशा पद्धतीचे धंदे करताना दिसत आहेत. पण अशी जशी बातमी आउट झाली, आपण धरून चालू की बाबा सरकार हा सकारात्मक प्रयत्न करण्याचा प्रयास करत आहे असं आपण पकडून चालू, लगेच त्याला विरोध करायला सुरुवात केली इथल्या किड्यांनी, वळवळणाऱ्या दलालांनी, भडव्यांनी. आणि असा कसा या आध्यात्मिक अभ्यासक्रमाचा अंतर्भाव शालेय शिक्षणामध्ये होतो ते आम्ही बघूच. ह्या मुसलमानांच्या, या ईसाईयांच्या, ह्या अधर्म्यांच्या, परधर्म्यांच्या किंवा निधर्म्यांच्या, म्लेंछांच्या दलालांनी, भडव्यांनी टाहो फोडायला सुरुवात केली की बाबा आम्ही हे असं होऊ देणार नाही. विश्वंभर चौधरीने एक श्लोक कोट केला भगवद्गीतेतला आणि त्यात सांगितलं की बाबा बघा, ज्या पद्धतीने सर्व भूतांमध्ये ईश्वराचा वास आहे, हे संघ भाजपाला ही विचारसरणी मान्य आहे का? काय असतं ना की विश्वंभर चौधरी सारखे अर्धवट बुद्धीचे लोक भरपूर झालेले आहेत, स्वतःला परमध्यानी समजतात. मागं मी संजय सोनावणीचं उदाहरण दिलं होतं की बाबा पण कमरेवर हात ठेवलेला विठोबा हा पांडुरंग हा महाराष्ट्राचा दैवत आहे, शस्त्रधारी कोदंडधारी राम कधीच नव्हता. मी म्हटलं वर्गणी करून या याला पहिले गाथा भेट द्या, वर्गणी करायची गरज नाही, कुठल्याही वारकऱ्याने असा खिसा झटकला तरी सुद्धा ते गाथेची, पण गाथा ही अमूल्य आहे, म्हणून प्रत्येकाने एक एक रुपये देऊन वर्गणी करून ती गाथा द्या, असा माझा एक सल्ला होता की प्रत्येकाचा त्याच्यामध्ये हिस्सा असला पाहिजे. त्या गाथेमध्ये सीता सीता श्लोक अभंग एक सदरच आहे, तसं वारंवार अयोध्येच्या रामाचा उल्लेख गाथेमध्ये शेकडो वेळा आहे, शेकडो वेळा. राम राम न म्हणे त्याचे गाढव माता पिता म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय आहे. नाम नवदे ज्याची वाचा तो लेक दो बापाचा, नाम न म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे कुंड म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय आहे. या रामाचं इतकं महिमान आहे गाथेमध्ये, आणि हा उठतो म्हणतोय की बाबा राम आमचा नाही आहे. तुझ्या बापानं गाथाशी चाळून बघितली का, त्याच्यात किती वेळा राम येतंय? गाथेचं ॲप असलं पाहिजे. जर का गाथेचं ॲप असतं तिथं राम आपण जर का शब्द सर्चमध्ये टाकला असता तर शेकडो अभंगवर आले असते. राम राम दोन्ही उत्तम अक्षरे भवानी शंकरे उपदेशिली, राम राम उत्तम अक्षरे महादेव कंठी धारियली, असे कित्येक कित्येक अभंग आहेत जगद्गुरु तुकोबारायांचे की बाबा महादेवाने जे कंठी धारण केलेलं आहे ते रामनाम आहे. खूप सारे अभंग आहेत रामनामाचे. मग राम आमचा नाही काय कुठं, म्हणजे बाबाजी आपुले सांगितलेले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी, माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. हे गुरुपरंपरेच्या अभंगामध्ये येतंय आपल्या हरिपाठामध्ये की माघशुद्ध दशमी गुरुवार बघून बाबाजी चैतन्य महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांना जो मंत्र दिलाय तो कुठला दिलाय, तर तो राम कृष्ण हरी, त्यामध्ये राम आहे आधी. तर हे जे मानसिक रुग्ण आहेत हिंदुत्वावर भुंकणारे विश्वंभर चौधरीसारखे, हा म्हणतोय की बाबा एक श्लोक कोट करून की बाबा सगळ्यामध्ये परमात्म्याचं चैतन्य आहे. विभूती योगामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा सर्वत्र मी आहे, पण त्यातल्यात कुठल्या विभूतींमध्ये मी आहे. पण त्यामध्ये हा श्लोक पण आहे की हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. तात्काळ उठून हातात धनुष्य घे आणि शत्रूंचा संहार कर, युद्धासाठी कृतनिश्चय राहा, कृती कर. संहार कर पण सांगितलंय ना, कोणाचा संहार कर सांगितलंय? सर्वांच्या ठाई ईश्वर आहे, पण मुसलमान आणि ईसायांमध्ये सुद्धा ईश्वर आहे, हे संघ भाजपाला मान्य आहे का असं विचारणार विश्वंभर चौधरी. स्वधर्मी निधनम श्रेया परधर्म भयावहा याचा अर्थ काढणारा हे हे लोक याचा अर्थ काढतात की बाबा प्रत्येकाने आपापला धर्म करावा, म्हणजे ईसायांनी ईसाई करावं, ईसाईत्व करावं आणि मुसलमानांनी मुस्लिम धर्म पाला पालन करावा. पण त्यांना हे माहिती आहे का की बाबा भगवान श्रीकृष्णाच्या काळात हे धर्म होते का? धर्म हा एकमेवच आहे, तो सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म आहे, तो शाश्वत आहे. या शाश्वत धर्मामध्ये तुमचं जे वर्णाश्रम करती चोख तरीच पावती उत्तम लोक, तुमच्या वर्ण आणि आश्रमानुसार तुम्हाला जी कृती आलेली आहे, तुमच्या सत्सत विवेक बुद्धीनुसार तुमचा जो स्वभाव धर्म आहे त्या स्वभाव धर्मानुसार तुम्ही जे आचरण करता त्याला तुमचा धर्म म्हटलेलं, धारिती इति धर्मा. आणि तो धर्म रक्षण करत असताना अधर्मी लोकांचा विनाश करणे जोही तुमच्या धर्माच्या आडवा येत आहे. आम्ही कोणाच्या आडवा जात नाही रे, कोणीतरी आमच्या आडवा येत आहे म्हणून आम्ही त्याच्या विरोधात भाष्य करतोय. देशद्रोही तितुके कुत्ते मारून घालावे परते, देवदास पावती फत्ते यदर्थी संशय नाही. आधी दावे तळाखे तरीच भूमंडळ दाखे, ऐसे न करता धक्के राज्यासी होती. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले विंचू देव्हारेशी याला देवपूजा ना आवडे त्याला तिथे पैजारीचे काम अधमाशी ते अधम. एवढ्या संत सज्जनांनी आम्हाला सांगितलेलं आहे की बाबा माऊली ज्ञानोबाराय म्हणतायत, म्हणून या पार्था हेतू सांडूनी सर्वथा क्षात्रवृत्ती झुंजता पाप नाही. काय करताना पाप नाही? युद्ध करताना पाप नाही. क्षात्रवृत्तीने जर का म्हणून या पार्था हेतू सांडूनी सर्वथा, तुम्ही सर्वत्र तुमचा फलेच्छेचा त्याग करून तुम्ही जर का फक्त धर्म आचरणाच्या दृष्टिकोनातून हातात शस्त्र घेऊन जेव्हा तुम्ही धर्माचं रक्षण करता किंवा कुठलीही कृती करता फलेच्छेचा त्याग करून, नित्य नैमित्तिक कर्म तुम्ही करता तुमचे फलेच्छेचा त्याग करून, त्यातून कुठलीही अपेक्षा, मोक्ष तुझा देवा दुर्लभ तो तू ठेवा. काल एका भडव्यानं कमेंट टाकली की बाबा आमच्या इकडे अमरावतीमध्ये मार्डी इथे एका बाबानं बलात्कार केले, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? माझं काय म्हणणं असणार आहे, तो धर्मच नाही आहे. धर्मामध्ये कुठलीही लालसा कुठलीही अभिलाषा घेऊन तुम्ही कोणाकडे जात असाल तो अधर्म आहे. त्याला पुण्य पाप कर्म म्हटलंय भगवद्गीतेमध्ये. तुझ्या बापानं कधी धर्माचा अभ्यास केलाय का भडव्या? तू आम्हाला प्रश्न विचारतो तुमच्या धर्मात असो ते, हा आमचा धर्मच नाही आहे तो. तुम्ही मूर्ख आहात, तुम्ही तुम्ही च्युती आहात, तुम्ही अशा बाबाबुवांच्या नादी लागताय. भूत भविष्य कळू येई वर्तमान हेतु भाग्यहीन त्याची जोडी. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं हे भूत भविष्य वर्तमान सांगणं हे आमच्याच्यात बसत नाही. शेंदरी हेंद्री दैवते कोण पूजी भूते खेते.
धर्म काय आहे हे आमच्या मुलांना समजलं पाहिजे ना, अशी येडझवी प्रश्न आमच्या पोरांनी विचारले नाही पाहिजे. यासाठी धर्म आहे आणि ते धर्म शिक्षणाची आवश्यकता आहे जे पहिलीपासून दिल्या गेलं पाहिजे. पण ह्या बारा बापाच्या अवलादी त्याला विरोध करतायत. एकानं मला विचारलं की बाबा तुम्हाला मग हिंदू धर्मच कशाला, तुम्ही धम्म सांगा, बौद्ध धर्म सांगा, हरकत नाही आमची, तर त्याला पण हरकत नाही. पण त्यामध्ये समस्या अशी आहे की धम्म सांगा जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा त्यामध्ये एके हाती दंतू जो स्वभाविता खंडितू तोच बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा, असं कोणी म्हटलंय? नाही विचारीला अधिकार म्या आपला तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, असं ज्या सिद्ध म्हटलंय जगद्गुरु तुकोबारायांनी ज्या माऊली ज्ञानोबारायांना म्हटलंय ते माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की एके हाती दंतू जो स्वभाविता खंडितू तोच बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. या वार्तिकांनी वर्तवलेला हा जो बौद्ध मत आहे हे खंडित आहे, त्या गणपतीच्या हातातल्या दातासारखं. त्या खंडित मताचं ज्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा इतका मोठा समाज आहे जो वारकरी संप्रदायाला फॉलो करतोय, त्याने त्याचं स्वतःचं तत्वज्ञान सोडून इतर तत्वज्ञान का स्वीकारावं, का अंगीकार करावा, याचं उत्तर कोणाचा बाप मला देऊ शकतो का? ज्यांच्याकडे स्वतःचं इतकं शुद्ध निक तत्वज्ञान आहे की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे विश्व स्वधर्म सूर्य पाहो म्हणणारे हे जे आमचे माऊली ज्ञानोबाराय आहेत यांचं इतकं शुद्ध निक तत्वज्ञान सोडून आम्ही इतर तत्वज्ञानाकडे का वळावं? मग माऊली ज्ञानोबाराय आहेत, राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी आहेत, ज्यांचं नाव काढल्यावर तुमचा मूळव्याधाचा कोंब उसळतो. वास्तविक पाहता समर्थ रामदास स्वामींच्या साहित्याची तुलना किंवा त्यांची समज असलेली म्हणजे काडीचीही अक्कल नसलेले, याचं एक उदाहरण तुम्हाला देतो की हे जे सगळे हे मुसलमानांचे दलाल भडवे आज जे विरोध करत आहेत की बाबा आम्हाला मनुस्मृती नको आहे, आम्हाला गाथा नको आहे, आम्हाला ज्ञानेश्वरी नको आहे, आम्हाला काहीच नको आहे, हे जे म्हणतायत की त्याच्यातले कुठले श्लोक आम्हाला नको आहेत, या भडव्यांचे जर का कार्यक्रम तुम्ही बघितले तर एक गाढवे पाटलाचा कार्यक्रम आहे, त्याची व्हिडिओ क्लिप आजही माझ्याकडे उपलब्ध आहे, ती माझ्या याच्यावर मी वारंवार खूप साऱ्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. हा गाढवे पाटील मराठा सेवा संघ आणि जमाते इस्लामीच्या कार्यक्रमात म्हणतोय हिंदू स्त्रियांना बुरख्याचं महत्त्व सांगतोय. हे जे दलाली आणि ही जी भडवेगिरी तुम्ही करता आहात, इतर याचं लांगुल चालन जे तुम्ही करतायत, कुठं बातमी येते की बाबा संभाजी ब्रिगेड गेलंय त्या मशिदीमध्ये काय, तर ते समजून घ्यायला की इस्लामची इबादत कशी होती. अरे पहिले स्वतःचं दिसतर ना, स्वधर्माला तुम्ही म्हणजे संता नाही मान देवमानी मुसलमान, जगद्गुरु तुकोबारायांचं हे वचन आहे, संता नाही मान देवमानी मुसलमान. हे जे मुसलमानाचे दासीपुत्र हे जे आज हे दलाल भडवे भरलेले आहेत, या लोकांनी जे समाजाचं वातावरण गढूळ केलेलं आहे, कलुषित केलेलं आहे, ब्राह्मणवाद ब्राह्मणवादाच्या नावाखाली मूळ धर्मापासून समाजाला परांमुख करण्याचा हा जो यांचा पराकोटीचा प्रयत्न आहे. मध्यंतरी कुठेतरी गुरुचरित्र पारायणावर बंदी यावी, गुरुचरित्रावर बंदी यावी सरकारमार्फत, याच्यासाठी कुठला तरी भानुसे उठला होता येडझवा आणि म्हणे आम्ही गुरुचरित्रावर बंदी आणू संभाजी ब्रिगेडच्या मार्फत. मी तेव्हा लगेच व्हिडिओ केला, म्हटला दोन दिवसात व्हिडिओ मागं घेईल. गुरुचरित्रावर बंदी, अरे लायकी आहे का तुमची? अरे तुम्ही आहात काय गुरुचरित्राच्या पुढे? तुम्ही आमच्या धर्मग्रंथांवर ग्रंथांवर बंदी आणण्याचा प्रयत्न करता. अरे शष्प आहात तुम्ही, शष्प, शष्पला चांगल्या आपल्या बोली भाषेमध्ये झाट आहात तुम्ही आमच्या धर्मग्रंथांपुढे. तुम्ही आमच्या धर्मग्रंथांवर बंदीची मागणी करता, तुमच्या लायकी आहेत का?
या अशा कसपटांना उपटून बाहेर फेकायचे. आपल्या धर्म ग्रंथांवर, आपल्या तुम्ही गुरुचरित्रावर, तुम्ही गाथेवर, ज्ञानेश्वरीवर तुम्ही बंदीच्या जर का मागण्या करत असाल, तुमच्या काय लायक्या आहेत रे? बुरख्याचं समर्थन तुमच्या इथं मोठ्या सभेमध्ये तुम्ही करताय आणि तो तिथून म्हणतो की माझ्यासमोर माझे ज्येष्ठ पुरुषोत्तम खेडेकर बसलेले आहेत आणि त्यांच्या देखत मी काय बोलावं, काय बोलावं? बुरख्याचं समर्थन. आमच्या बायांनी बुरखा घालावा, तू तुझ्या बायकोला बुरखा घाल भडव्या, काय संबंध आहे? तू हिंदूंच्या सभेमध्ये बसलेला आहे, तिथं चार जमाते इस्लामीचे लोक बसलेले आहेत, तर तू काय बुरख्याचं महत्व सांगशील आम्हाला? वरून म्हणतोय की भाई मुसलमान कुराण में कहा गया कि ये काम मुसलमान नहीं करेंगे तो अल्लाह किसी और से करवाएगा और हम वो कर रहे हैं. लाजा वाटत नाही? लाज नाही वाटत? त्यानंतर परत एक संभाजीनगरचा कुठला तरी ब्रिगेडचा अध्यक्ष तो सांगत होता की इस्लाम कसा चांगला आहे, पैगंबरने हा संदेश दिला, तो संदेश दिला. हरकत नाही बाबा, आम्ही ते पण ऐकून घेऊ, आम्हाला कोणाचं काही देणं घेणं नाही, कोणाशी काही वावडं नाही आहे. पण जेव्हा तिथे मनाच्या श्लोकचा विषय येतो, जेव्हा ज्ञानेश्वरीचा विषय येतो, जेव्हा भगवद्गीतेचा विषय येतो, जेव्हा भक्ती संप्रदायाचा विषय येतो, तेव्हा तुझा मूळव्याध दुखायचं काही कारण नाही ना. तू कशाला लोकांना ओरडून सांगतोयस की तुझा बाप घरी नसताना अब्दुल खिडकीतून ये जा करायचा म्हणून? आम्हाला कल्पना आहे त्याची. काही लोकांना मूर्खता सिद्ध करण्याची एवढी काय घाई असते मला समजत नाही. बरं, भक्ती संप्रदाय काय आहे आणि त्याची काय आवश्यकता आहे? सर्वप्रथम याची सायकोलॉजी आपण समजून घेणं गरजेचं आहे की या जगाचा निहंता करता मी आहे. ही मानसिकता असते लोकायत तत्वज्ञान, नास्तिक तत्वज्ञान मानण्याची. नास्तिक मी इथे लौकिक अर्थानं म्हणतोय. बरेच लोक म्हणतात की बुद्ध सुद्धा नास्तिक आहे. बुद्ध लौकिक अर्थाने नास्तिक नाही. बुद्ध आत्मा मानतात, बुद्ध कर्मसिद्धांत मानतात, बुद्ध बऱ्याच गोष्टी मानतात जे लौकिक अर्थाने नास्तिक मानत नाहीत. लौकिक अर्थाने नास्तिकचा अर्थ फक्त लोकायत दर्शन मानणाराच होतो. जरीही वेद न मानणारा नास्तिक असं आपण म्हणतो, पण बुद्ध वेद मानत नाहीत तरी इतर गोष्टी ते मानतात. ह्या हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. तोंड उघडून पचकन कमेंट करण्याच्या आधी, बोटं चालवण्याच्या आधी पहिले समजून घ्या की आज लौकिक अर्थाने वेद, आत्मा, कुठली परा म्हणजे कुठलीही पारालौकिक गोष्ट न मानणारा नास्तिक या अर्थाने मी बोलतोय. तर कुठलीही पारालौकिक गोष्ट न मानणारा, जेही जेही काही आहे ते माझा देह आहे आणि मी करता धरता आहे. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमन कुता, हे भस्म झाल्यानंतर याला काही पुनरागमन नाही. यदा जीवेत सुखम जीवेत ऋण कृत्वा घृतम पिबेत जब तक जीव शान से जीव कर्जा करोर घी पियो. हे तत्वज्ञान असलेलं लोकायत म्हणजे नास्तिक, खरा नास्तिक. आज हा खरा नास्तिक समाजाला काय दिशा देऊ शकतो तर काहीच नाही. मुळात नास्तिकतेचा म्हणजे वस्त्रहरण मला करायचं आहे, त्यासाठी दीड तासाचा एक व्हिडिओ लागेल तर ते मी करणार आहे. नास्तिकता हा मूर्खपणा आहे, ढोंगीपणा आहे, बावळटपणा आहे, असं काहीच नसतं या जगामध्ये. मी सिद्ध करून दाखवू शकतो. जोही मला ह्या चर्चा चर्चेत हरवून दाखवेल, मी मिशा काढून त्याला एक लाख रुपये देईल. फक्त त्याने मला सिद्ध करून दाखवावं की नास्तिक नैतिक असतात. नास्तिकतेचा आणि नैतिकतेचा काडीचा संबंध नाही. लौकिक अर्थाने नास्तिक म्हणतोय मी, कारण की त्याला नैतिक वागायला काही एक कारण नसतं, काही एक कारण नसतं, तरी तो वागत असेल तर तो मूर्ख आहे. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमन कुता, जर का हे शरीर जळल्यानंतर त्याला काहीच देणं घेणं, काही सोयरसुतक राहत नाही, तर मी चांगलं का वागावं, मी नैतिक का वागावं? या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. या समाजामध्ये, जनमानसामध्ये नैतिकता भिनवणारी गोष्ट म्हणजे समर्पण, त्याग आणि कुठेतरी तुमची निष्ठा.
ती निष्ठा जेव्हा आपण भगवंताच्या, पांडुरंगाच्या किंवा कुठल्याही तत्वाच्या चरणी आपण ठेवतो तेव्हा मला कोणीतरी बघतंय, मी कोणाच्या कोणाला तरी समर्पित भावाने मी कार्य करावं, मी माझं कर्म सगळं सर्व त्याला अर्पण करावं, त्या कर्माचं फळसुद्धा मी त्याला अर्पण करावं. माझं काम आहे फक्त अभ्यास करणे, पास होणे न होणे हे माझ्या हातात नाही, पण प्रामाणिकपणे प्रयत्न करणे, अभ्यास करणे, याला कर्म म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर्मात संगोस्त कर्मणी. हे तत्वज्ञान आपल्या मुलांना जर का शिकवलं गेलंय, जसं मी सांगितलं की बाबा मना सज्जना भक्ती पंथेची जावे, जर का आमच्या मुलांना आम्ही शिकवलं, त्यामध्ये काय गैर आहे, त्यामध्ये काय चुकलंय? प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम नित्य वदावा, यामध्ये काय चुकीचं आहे? राम राम जर का आमची मुलं म्हणायला लागली, रामकृष्ण हरी आमची मुलं म्हणायला लागली, जर का आमची मुलं दिंड्या पताका हातात घेऊन जर का वैष्णवांप्रमाणे नाचायला लागली, त्यासोबत जर का ते त्यांचा लौकिक आणि आर्थिक आणि पारमार्थिक सर्वच उत्कर्ष ते साधत असतील, तर इथे कोणाच्या पोटात दुखायचं काही कारण नाही आणि ते दुखूसुद्धा नाही. अशा कसपटांना आपण काढून फेकलं पाहिजे, उपटून फेकलं पाहिजे, फेकून दिलं पाहिजे. अशा विरोधाला आपण जुमानता कामा नये. या व्हिडिओची व्हिडिओवर बोलायला खूप काही आहे, अशा खूप काही मुद्दे आहेत जे आपण बोलू शकतो की त्याची काय आवश्यकता आहे. भक्ती संप्रदाय, भक्ती पंथावर मी स्वतंत्र खूप मोठं एक एक दीड तासाचं व्याख्यान देऊ शकतो, ज्या त्याहीपेक्षा मोठं तीन साडेतीन तास मी केवळ भक्ती या विषयावर बोलू शकतो, पण आज आपल्याला तितका वेळ नाही. म्हणून जर का शासन असा निर्णय घेत असेल तर तो प्रचंड स्वागतार्ह आहे. पालकांनी सुद्धा विवेकाने काम घ्यावं, स्वतःच्या विवेकाचा वापर करावा. बुद्धी गहाण ठेवून आयुष्यभर रात्रंदिवस बामन बामन करत असलेल्या लोकांच्या नादी लागू नका. काय यांच्या बाय आया बहिणीवर बामणांनी बलात्कार केले मला आतापर्यंत समजत नाही. आमच्यावर अत्याचार केला, अत्याचार अत्याचाराचा अर्थ मला एवढाच समजतो आणि बलात्कार हा यांचा फेवरेट शब्द आहे. तुम्ही कुठलंही दुसरं तिसरं भाषण ऐका तुम्ही विद्रोही लोकांचं, त्यांचं तेच असतं की बाबा रुंदीवर बलात्कार झाला, याच्यावर बलात्कार झाला, त्याच्यावर बलात्कार झाला. बलात्कार फार आवडीचा शब्द असतो यांचा. यांना काय यांचं असं शोषण झालंय मला अजूनही कळत नाही. ज्या गावात बारा गाव मिळून एखादं ब्राह्मणाचं घर नाही आहे त्या गावात सुद्धा ते तिथले पोट्टे बोंबलत फिरतात की आम्हाला ब्राह्मणांनी आमचं शोषण केलंय. स्वतःच्या नाकर्तेपणाची आणि स्वतःच्या पराभवाची खापरं, स्वतःच्या अपयशाची खापरं ब्राह्मणांच्या डोक्यावर फोडणं बंद करा. स्वतः भक्ती संप्रदायाचा अभ्यास करा, स्वतः भक्तिपंथाचा अभ्यास करा, स्वतः माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांना शरण जागा हातात ज्ञानेश्वरीचा अभ्यास करा, मनाच्या श्लोकाचा अभ्यास करा, त्याची फार आवश्यकता आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.